नमस्कार,मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि सकाळ सकाळ उठतो. आज जरा सुट्टी आहे कामाला, कंटाळा येत होता उठायला. कपडे वगैरे धुवायचे होते म्हणून पटापट पटापट उठतो. इदो धाराडूर पंढरपूर झोपलीत. मला पण जाम कंटाळा आलाय, आलंच येतोय नुसता, पण काय करणार, उठायला जरा लागलं. उठून मस्त वाट. तर काय उठलो आणि मग आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे धुतले आणि घेतलं ते म्हणजे जेवण करायला. जेवण काय करायचं तर होत्या मम्मीने दिलेल्या स्पेशल वाकट्या. तर मस्तपैकी कांदा वगैरे फ्राय करतोय आणि मग करणार होते वाकट्यांचं कालवण. वाकट्यांचं कालवण झाल्यानंतर गाईज गेलो दुकानात. दुकानातून मस्तपैकी गार होण्यासाठी हवा खतरनाक असे आपलं काय बोलतात त्या श्रीखंड वगैरे घेऊन आलो. श्रीखंड वगैरे खाऊन मस्त गार झालो आणि मग जेवण वगैरे झोपलो. तर चला गाईज झोपूया. मस्तपैकी आता एक झोप काढतो, नंतर डायरेक्ट झोपून उठल्यावर भेटतो. तर आता झोपूया आणि आता झोपून उठलेलो आहे गाईज आणि फॅन फिरते तरी पण खूप गरमा करते गाईज. आणि ही झोपलेली आहेत आणि चला एक जण झोपला, एक जण आहे जागा. तर चला आता संध्याकाळचं वातावरण बघूया. तर असं बाहेर आलो आणि वातावरण खूप भारी असं वाटत होतं. कधी तर आम्हाला संध्याकाळ बघायला भेटत नाही कामाच्या मुलं. सकाळी सात वाजता जातो ते संध्याकाळी आठ वाजता येतो, त्यामुळं का आम्हाला सकाळ फक्त बघायला भेटते, रात्री बघायला. गाईज आता कंटिन्यू आपल्याला खूप दिवसांनी आज PUBG खेळतो. हा बघा गाईज, तुम्ही बघू शकता आताच पहिल्यांदा ओपन करतोय, कारण आपल्याकडे PUBG पण नव्हता. डाउनलोड जस्ट केला आणि PUBG खेळायला सुरुवात करतोय. आता लॉगिन वगैरे करून. पण खूप दिवसानंतर मी आज PUBG घेतला, कारण PUBGचं वेड हे पहिलं खूप होतं प्रमाणाच्या बाहेर, पण आता सर्वांना पोरींचं येड लागलं, त्यामुळे PUBGचं येड गेलेलं आहे. बघा बघू शकता माझं डाउनलोड वगैरे काहीच नाही. तर बघूया आता आपण डाउनलोड वगैरे करून सर्व घेऊया आणि मग PUBG start करणार आहोत. आणि हे बघा ड्रेस वगैरे तुम्ही बघू शकता, काय जुन्या आठवणी आहेत अजूनपर्यंत आपल्या इथे. पण PUBGनी खूप काही साथ दिली आणि अजूनही साथ देतो, म्हणजे असं तो कधीतरी त्याला पण आठवतो मी. आणि आता टी डी एम खेळतो पहिलाच, म्हणजे मित्रांनो सुरुवातीचं खेळलं जाते ते म्हणजे टी डी एम आणि सेटिंग वगैरे काहीच नव्हती, त्यामुळे Setting वगैरे करायला लागलो.
Frequent breaks and play responsibly.
आपल्या PUBGची हा गाईज नाही तुम्हाला वेगळी वाटेल, तर PUBG setting वगैरे करतोय गाईज. आणि आता सेटिंग करून झाल्यानंतर मग पहिला थ्री एक्स लावून बघत होतो कसं चालते, तर राप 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 गाईज गेम अटकला आहे. मग म्हणजे ते असा व्हिडिओ दिसत नाही ओकेमध्ये, सो तुम्ही समजून घ्या. आणि आता आपण मोठा मॅच लावलेला आहे आणि आता शेवटले एंडिंगला घेतले डायरेक्ट आता व्हिडिओ क्लिप.
आता इथे बघूया मित्रांनो कशा प्रकारे फाईट होते. गाडी तरी घेतली, रापरा रापरा त्यांनी मला माझ्या त्या पोटानच नाही गोळे घातले. बोले बाबा जानवर वाचव रे बाबा, मेलो रे मेलो, वाचव वाचव प्लीज वाचव वाचव. झाल्या बोललो आता थांब, बोले ह्यांना बघता आता तो पहिला धुवा करून घेते, पहिलं सिगरेट एक फुकून घेते, नंतर जातो. तो सिगरेट फुकल्यावर नंतर धुवा सोडल्यावर त्यांना काही समजलं नाही. आणि इकडे दोन नंबर बोलते मेलो रे वाचव वाचव वाचव. मी कसला वाचवते त्याला, वाचवपर्यंत इकडून आला नीला नीला झोन. आणि आता का आता आपली बँड वाजणार. तीन प्लेअर दिसताना रपा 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 सिक्सेस लावला आणि ते माझाच फिक्सेस उडवला. तर चला इकडे चार नंबर पण मेलेला आहे. आणि आत्ता आलं ते म्हणजे संध्याकाळ झाली, रात्र झाली रूममध्ये आणि हा स्पेशल जेवण करायला बसला होता.
गाईज, आज अं, तीन करोड भेटता भेटता वाचलेत आबीच्या मुले.
आणि बघ.
द्यायला चित्त्यागतनी टीम लावली, सांगितलं रोहित शर्मा घे तरी घेतला नाही. यट
कांदा करतो तू ह्यो अजून.
जाऊ दे आता भाव, आपलं जेवण म्हणते आम्ही जेवणाची बाई आणलेली आहे.
पण भाई, त्या रिचर्डसन त्या रिचर्डसनला पण मीच घेतला होता.
चला आहेच.